तर raj thackeray असं जेव्हा काहीच नसताना टोल बंद करू शकतात, मराठी मुलासाठी ते वाटेल ते करू शकतात.
तर ते
ज्याला मी बाळासाहेबांकडून निघालो त्याला बाळासाहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं मी raj thackeray सोबत जातोय, असं सांगून जाणारा मला वाटतं एकमेव मी माणूस आहे. माझ्या कार्यकर्त्यांना मी सांगतो, जो तुम्हाला वेळ मिळेल ना तो मला क्वालिटीचा वेळ द्या. तुम्ही तुमची नोकरी सोडून रोजीरोटी बंद करू नका. एक तास दिला तो एक तास मला पक्का क्वालिटीचा द्या.
MNS किती सीट्स काढतील यावेळेस?
सत्तेमध्ये जाऊ एवढ्याशी टक्के.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वरिष्ठ नेते आणि एक प्रखर कार्यकर्ते, मुंबई आणि महाराष्ट्राला यांची ओळख द्यायची गरज नाहीये, कारण त्यांनी आपल्या कारकिर्दीने आणि आपल्या कामाने बरंच नाव कमवलेलं आहे. आज आपण बोलणार आहोत bala nandgaonkar.
नमस्कार.
मला हे विचारायचं की ही जी इलेक्शनची गरमागरमी आहे आणि raj thackeray ंनी आपल्या एका भाषणात बोललं होतं की सरकार कोणाची असू द्या, आम्ही त्याच्यात असणार आहोत, म्हणजे manase सरकारचा भाग असेल, तर ते वक्तव्य काय होतं?
मला असं वाटतं raj thackeray साहेब हे अत्यंत परखड, स्पष्ट वक्ते, सडेतोड आणि लोकांना पटेल भावेल अशी बोलणारं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून त्यांना हा कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, ओव्हर कॉन्फिडन्स नाही, मोर कॉन्फिडन्स आहे त्यांना की येणाऱ्या काळामध्ये लोक निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये जे काही चालू आहे राजकारणामध्ये ते पाहता निश्चितपणे लोक मला सत्तेकडे घेऊन जातील आणि पुढे काय करायचं ते मी ठरवेन, अशा प्रकारचा त्यांना एक आत्मविश्वास आहे.
हा वक्तव्य होता.
आणि ह्याचा अर्थ ते पूर्णपणे आता शरीराने, मनाने, बुद्धीने, सगळ्या गोष्टीने तयार आहेत ही लढाई लढण्यासाठी.
लढायला. मनसेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला इलेक्ट्रल सक्सेस का नाही मिळत नेहमी?
विषय असा असतो की कुठलाही पक्ष हा हळूहळूच वाढत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला प्रचंड सक्सेस मिळाला, त्याच्यानंतर थोडासा टक्का घसरला, ते होतं. आणि चढ उतार पाहिल्याशिवाय, खाचखळग्यातून गेल्याशिवाय, ठेच लागल्याशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही, ते लागावंच लागतं. आणि आता आम्हाला ठेच पण लागलेली आहे, खाचखळगे पाहिलेले आहे, या चढ उतार पाहिलेला आहे. आता आम्ही त्याच्यातून चालून सुखावून निघालोय. असं सगळेच पक्ष निघतात. शिवसेनेचा जन्म झाल्यानंतर 19 वर्षांनी शिवसेनेने पहिला आमदार पाहिला होता. बीजेपीने 2014ला यश पाहिले हो, तोपर्यंत ते कामच करत होते ना. असंच असतं ते, ही प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमध्ये थोडा वेळ लागतो. सुरुवातीच्या काळामध्ये लोकांनी साहेबांना प्रचंड मतदान केलं.
टक्का घसरला होईल.
परत.
आता लोकांना पटायला लागले की अरे raj thackeray साहेब बोलतात ते कालांतराने खरं होतं, हे बोलतात ते बरोबर असतं, आणि मग लोक विश्वास करायला लागले. त्यामुळे ह्या वेळेला नक्कीच चमत्कार होणार.
ह्यावेळेस अमित ठाकरे तुमचे नवीन उमेदवार परत रिंगणात आलेले आहेत, तर मला हे विचारायचंय की त्या दोन शिवसेना त्यांना टक्कर देते आहे तिथे.
तर विषय असा आहे की ज्या ठाकरे कुटुंबाने आपल्याला लहानाचं मोठं केले, मान सन्मान दिले, प्रतिष्ठा दिले, त्या ठाकरे कुटुंबाच्या उमेदवाराच्या बद्दल आपण काय आपली भावना बाळगावी ते आपण ठरवायला लागतं. आपल्याला आठवत असेल 2000 मला वाटतं 19च्या निवडणुकीला ज्यावेळेला सन्मान्य आदित्य ठाकरे वरळीला उभे होते त्यावेळेला साहेबांनी तिला उमेदवार दिला नव्हता. तर साहेब म्हणाले की अरे नाही बाबा, आपला पुतण्या उभा आहे, आपल्या ठाकरे घराण्यातला मुलगा पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, अशा वेळेला आपण उमेदवार देणं उचित नाही आणि म्हणून आम्ही उमेदवार दिला नाही. यावेळेला अमित ठाकरे रिंगणामध्ये आहेत. आता शिंदे साहेबांनी किंवा उद्धव साहेबांनी काय करायचं त्यांचा विषय आहे, आम्ही त्याच्यात जास्त जाऊ शकत नाही, कारण प्रत्येकाचा पक्ष आहे, प्रत्येकाला आपापला पक्ष घेऊन जाऊ शकतो. परंतु मला असं वाटतं की निश्चितपणे त्याच्यावर सकारात्मक विचार करतील.
MNS किती सीट्स काढतील यावेळेस
सत्तेमध्ये जाऊ एवढ्या सीट नक्की
तरी पण अंदाजे?
अंदाज कशाला देऊ मी आता, एवढ्या सगळीकडे सीट उभ्या करता अनपेक्षितपणे काही रिझल्ट लागू शकतो, काही
MNS कधी सत्तामध्ये येईल?
100% 100% सत्तेत यायला अजून थोडा वेळ आहे.
कारण राज ठाकरेंचं नेतृत्व बऱ्याच लोकांना आवडतं.
एकदम उत्तम आहे, पण हळूहळू ती प्रोसेस असते, एकदम सत्तेत माणूस येत नाही, हळूहळू येतो, पण सत्तेमध्ये जाऊन बसणार एवढं नक्की आहे.
आणि हे जे छोटे छोटे रोपट्यांसारखी रिजनल पार्टीज आहेत, तर त्या रिजनल पार्टीच्या अस्तित्वाला आता एवढ्यात तर फारच धक्का बसलेला आहे. तर तुम्ही MNS ला कसं बघता त्या?
नाही, MNS आपण जरी समजत असला ती छोटी पार्टी आहे, ते raj thackeray नावाचा खूप मोठा ब्रँड त्या पार्टीचा सर्वे सर्व आहे. एक नंबर 2, माझ्या प्रत्येक गावामध्ये माझे कार्यकर्ते आहेत. या राज्यातले 43, 44, 45 हजार गाव आहेत, त्या प्रत्येक गावामध्ये माझी कार्यकर्त्यांची फळी उभी आहे आणि त्यामुळे हळूहळू पक्ष पसरतोय, होतोय. त्यात मला अभिमान एका गोष्टीचा की माझ्याकडे सुसंस्कृत कार्यकर्ते आहेत, शिक्षित कार्यकर्ते आहेत आणि फायटर कार्यकर्ते आहेत, लढवय्ये कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे हा पक्ष भविष्यामध्ये खूप पुढे जाणार.
आता कार्यकर्त्यांचाच विषय आला तर तुम्हाला मी अभिनंदन देते टोल फ्री मुंबई केल्याबद्दल.
धन्यवाद.
पण मला अजून विचार,
निदान तुम्ही तरी कबूल केलं.
महाराष्ट्रामध्ये आम्ही असे 65च्या पेक्षा जास्त टोल बंद केले होते आणि आता हे टोल फ्री केलेले.
पण एक मुद्दा जो आहे भूमिपुत्रांचा, भूमिपुत्रांना रोजगारवाला मुद्दा जो शिवसेना MNA Maharashtra Navnirman सेनेने खूप वर आणला होता तो मुद्दा आणि कुठेतरी तो नंतर हरपत गेलेला आहे, तर तो मुद्दा परत अग्रेसिव्ह करायला,
नाही, विषय असा आहे की गुजरात राज्य असो की इतर आजूबाजूचे राज्य आहेत, त्यांनी 80% 90% स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी प्राधान्याने, कुठलीही कंपनी असो, प्रायव्हेट असो की सरकारी असो, त्यांना प्राधान्याने नोकरी दिली पाहिजे असा कायदा बनवलेला आहे. आपल्याकडे कायदा आहे ना, मग त्याची अंमलबजावणी का होत नाही?
मग त्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहील.
महाराष्ट्रात जाऊन आज बाबा raj thackeray साहेबांच्या हातात जर मिळालं तर raj thackeray आता जेव्हा काही नसताना टोल बंद करू शकतात, तर मराठी मुलांसाठी ते वाटेल ते करू शकतात.
तर तेच मला विचारायचं, जर सत्तेत नसताना टोल बंद करू शकतात तर भूमिपुत्रांसाठी काय करणार आहात?
100% त्यांची जी ब्लूप्रिंट आहे साहेबांची 2014ला बनवली, ती आपण जर जवळून चालली तर त्याच्यात तुम्हाला दिसेल की साहेबांनी भूमिपुत्रांसाठी सुद्धा त्यात प्लॅन केलेला आहे की कशा प्रकारचे पर्सेंटेज त्या मुलांना नोकरीमध्ये, प्रायव्हेट नोकरीत किंवा सरकारी नोकरीत मिळायला पाहिजे. प्लॅन व्यवस्थित प्लॅन आहे त्यात.
2014चा ब्लूप्रिंट खरंच खूप अप्रिशिएबल होता आणि महाराष्ट्राच्या हिताचा होता. तर तुम्हाला असं वाटतं का की ह्या सरकारने तो ब्लूप्रिंट थोडासा तरी चोरी करून किंवा कॉपी करून काहीतरी करायला पाहिजे होता?
चोरी असं नाही म्हणता येणार, पण एखादी जर गोष्ट चांगली वाटली तर करायला काय अडचण आहे?
ते आत्मसात करायला पाहिजे होतं.
आम्हाला आनंद आहे की आम्ही 8 वर्ष तज्ञांच्या मदतीने ती ब्लूप्रिंट बनवली होती. शिक्षण असो, आरोग्य असो, पाणी पुरवठा असो, सगळ्या गोष्टी काय, आणि त्याच्यातून जर काही गोष्टी जर राज्य सरकारमधल्या काही लोकांनी घेतल्या किंवा राज्य सरकारने घेतल्या, जर बनवल्या असतील, त्याचा फायदा जर महाराष्ट्रातल्या लोकांना होत असेल, त्याचा आम्हाला निश्चितपणे आनंद आहे.
आता जे महाराष्ट्राचं पॉलिटिक्स कल्लुडेड झालेलं आहे, बेडूक उड्या मारतात इकडनं तिकडे, तिकडनं इकडे, तुम्हाला कधी असं आमिष नाही आलं का की
अभिषेक खूप येतात हो, पण आता ते प्रत्येकाच्या संस्काराचा विषय असतो.
बरोबर
मला असं वाटतं की आपण ज्या पक्षाने आपल्याला मोठे केले, ज्यांनी सर्व दिले, त्यांच्यासोबत राहावं. आणि म्हणूनच ज्यावेळेला मी बाळासाहेबांकडून निघालो त्याला बाळासाहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं मी raj thackeray सोबत जातोय, असं सांगून जाणारा मला वाटतं एकमेव मी माणूस आहे. आणि बाळासाहेबांना सांगून मी raj thackeray सोबत गेलो आणि आधी त्यांच्यासोबत आहे. खूप अमिषा आली, सगळ्या गोष्टी आल्या, पण मी त्याची पर्वा केली नाही, कारण मी thackeray परिवाराचा लॉयलिस्ट आहे. thackeray परिवार हा माझ्यासाठी सर्वेसर्व.
दोन्ही
thackeray परिवार बोलायला सगळे झाले,
कधी बघू शकतो आपण दोघं भावांना एकत्र?
ते आता माझ्या हातात नाही ना, ते तर प्रयत्न केले खूप, आता ते त्या दोघांनी ठरवायचं, माझ्या हातात नाही.
पण तुम्ही प्रयत्न करताय ना. आता महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी जी सुरू झालेली आहे, बच्चू कडू आणि बाकी लोक येतात आहेत, तुम्ही त्या तिसऱ्या आघाडीला कसं बघताय?
नाही, आता कसं आहे की आता वेगवेगळे पक्ष आहेत, त्यांनी आमच्याशी संपर्क केला होता, तो विषय वेगळा, परंतु वेगवेगळे पक्ष त्या मिळून त्या लोकांनी आता आघाडी जर केली असेल तर जनता जनार्दन समर्थ आहे. काय करावं ते, महाविकास आघाडी, महायुती, तिसरी आघाडी, manase, नवनिर्माण सेना हा लोकांच्या अधिकाराचा विषय आहे. लोकांचे डोळे उघडे, काने उघडे, फक्त लोक बोलत नाहीत, इलेक्शनच्या दिवशी बोलतात, बोट दाबून काय करायचं ते करतात.
या सर्व आघाडींमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठे आहे?
नाही कुठे ना, आम्ही आमची इंडिव्हिज्युअल घेऊनच चाललेलो आहोत. काही ठिकाणी आम्ही बोलतो एकमेकांशी, चालू व्यवस्थित चालू.
मनोज जरांगे, जे जरांगे आहेत पाटील, ते किती म्हणजे इम्पॅक्ट करू शकतात आताच्या इलेक्शन्सवर?
त्या विषयात मी बोलू शकत नाही. लोकांना साहेबांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडताना असे म्हणाले की मला जर माझ्या हातात सत्ता दिली तर तुम्हाला आरक्षणच मागण्याची गरज लागणार नाही. काहीतरी प्लॅन त्यांचा तयार आहे. लोकांनी याचा विचार करावा. आणि जे बाकी घटनेने ज्या ज्या आरक्षण ठेवलेले ते आहेतच ना, त्याला कोण धक्का लावणार, ते आहेतच. आणि मागच्या वेळी ते असे म्हणाले होते, ज्याला आझाद मैदानाला सुरुवातीच्या काळात आझाद मैदानाला मध्ये मराठा आरक्षणासाठी लोक बसली होती, त्याला सगळे झाडून विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष त्या स्टेजवर होता. आणि मग सगळ्यांनी एकमत केलं की मराठा मुलांना आरक्षण मिळालं पाहिजे, कारण 100% मराठा लोकांना आजही त्यांच्या घरामध्ये चूल पेटत नाही, अडचणी आहेत, खरं आहे ते, त्यांना संधी मिळाली पाहिजे. परंतु दुसऱ्याच्या आरक्षणाला धक्का न लावता ज्याची चूल रिकामी आहे, ज्याची चूल पेटत नाही, ती चूल पेटली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं राजसाहेबांनी की तुम्ही सगळ्यांनी जर म्हणून ठरवले तर मग देऊन टाका आरक्षण, का देत नाही?
मेजॉरिटीमध्ये समजा बरेच सीट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आले तर तुमचे 5 कोणते संकल्प असतील की जे लगेच तुम्हाला?
हा नाही, तो विषय मी आता बोलू शकत नाही, कारण तो हेडक्वार्टरचा विषय आहे.
ओके.
ज्या हेडक्वार्टरची ब्लू प्रिंट आहे त्यांचा तो विषय असल्यामुळे मी त्या विषयात बोलू शकतो.
Bala Nandgaonkaरांचे काय संकल्प आहेत पुढे?
माझ्या महानगर संकल्पाचा विषय नाही. मी शिवडी मतदारसंघ जो माझा आहे तो आता त्याचं रूप बदलतंय. आता तो गिरणगाव होता, आता त्या ठिकाणी जुन्या चाळी आहेत, गिरण्यांच्या जमिनी आहेत, बीपीटीच्या जमिनी आहेत, NTC मिलच्या जमिनी आहेत, किंबहुना स्लम्स आहेत. अशा वेगवेगळ्या जमिनीवरचा विकास हा एक गोष्ट वेगळी आहे, झोपडपट्टीचा विकास हा एक गोष्ट वेगळी आहे. शिवाय आता रूप बदलल्यामुळे हायराईज बिल्डिंग 50-100 हायराईज बिल्डिंग आल्या, त्यांचे प्रश्न आणखी वेगळे आहेत. महिलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, पायावर उभं राहण्याचा प्रश्न आहे, किंबहुना तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, त्यांच्या एज्युकेशनचा प्रश्न. मला वाटतं माझ्या मतदारसंघातील लोक, मुंबईतली मुलं, मराठी मुलं आणि महाराष्ट्रावरती प्रेम करणारी मुलं जी जी आहेत त्यांनी IAS व्हायला पाहिजे, IPS व्हायला पाहिजे, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये गेलं पाहिजे. त्यासाठी ट्रेनिंग पण घेतल्या, शिबिरं घेतली, किती रोजगार मेळावे घेतले, काय सो महिलांना रोजगार मिळावा म्हणून सगळ्या सगळ्या गोष्टी मी करत असतो.
Bala Nandgaonkar किती तास काम करतात?
आता ते माहिती आहे, जोपर्यंत शेवटचा माणूस इथून मला भेटून जात नाही तोपर्यंत मी इथं बसलेला असतो.
हा,
शेवटचा माणूस गेला तरी माझ्या घरी जातो. माझ्या कुटुंबाला आता ती सवय झालेली आहे वर्षानुवर्षाची, तर ते ऍडजस्ट करतात.
आम्हाला बाहेर पण एक जण सांगत होते की साहेब सगळ्यांना वेळ देतात.
हो.
तर मला तुम्हाला हे विचारायचं होतं की जेव्हा सगळ्यांना तुम्ही वेळ देता तर कुठे कॉम्प्रोमाइज करावं लागतं?
नाही, कॉम्प्रोमाइज नाही. घराचा ज्यावेळेला विषय येतो ना त्यावेळेला थोडंसं तडजोड करावी लागतो. कधी कधी घरातले लोक कंटाळतात की साहेब आम्हाला वेळ देत नाही, दोन मुली आहेत मला, साहेब आम्हाला थोडं कुठे बाहेर घेऊन जा. मग कधी कधी तेवढा वेळ थोडा द्यावा लागतो, कॉम्प्रोमाइज करावी लागते. कधी कधी इमर्जन्सी एखादी घटना मतदारसंघात घडली तर पटकन ते विषय बाजूला ठेवून मतदारसंघात धावावं लागतं. कारण माझी पत्नी, माझी मुलं हेच माझं कुटुंब आहे. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझं हे आमचं कुटुंब आहे आणि शिवडी त्या कुटुंबाचा माझा अत्यंत जवळचा नाजूक भाग आहे, माझा हृदय आहे. त्याच्यामुळे त्या मतदारसंघातल्या लोकांना, माझगावच्या लोकांनी मला मोठं केलं, नागपाड्याच्या लोकांनी मला मोठं केलं. माझा प्रवासच असा झाला. नागपाड्यात मी निवडून आलो, तिथून बाळासाहेबांनी मला माझगावला आणला, मग माझगावमधून raj thackeray साहेबांनी मला परळ शिवडीमध्ये आणला. माझे मतदारसंघ बदलत गेले, पण लोकांमध्ये माझी लोकप्रियता काही कमी झाली नाही. आणि लोकांमध्ये त्यांना माहिती आहे की nandgaonkar हा अत्यंत कमिटेड माणूस आहे. मला प्रजा फाउंडेशन नावाची जी फाउंडेशन आहे त्यांनी most popular and most committed असे सलग 4 वर्ष मला रिवॉर्ड दिलेला आहे.
क्या बात.
मी बेस्ट पार्लिमेंटेरियन आहे. मला संपूर्ण महाराष्ट्राच्या विषयाचा अभ्यास आहे. आजही मी आमदार नसलो तरी लायब्ररीत जातो, लायब्ररीतल्या लोकांना विचारा, ते सांगतील तुम्हाला. हे बघा, बेस्ट पार्लिमेंटेरियनचं चंद्रशेखर साहेब आहेत, प्राईम मिनिस्टर, त्या गुजराती साहेब आहेत, राणे साहेब आहेत, प्रतापराव कदम साहेब आहेत, फरांदे आहेत, सुशील कुमार शिंदे आहेत आणि ते bala nandgaonkar आहेत.
म्हणजे
आले का लक्षामध्ये? त्याच्यामुळे काम करणं हा माझ्या हौशीचा विषय आहे. मी निवडणूक लढवत नाही तर खेळतो, कोणतरी जिंकतं कोणतरी हरतो. त्याच्यामुळे समोरच्या उमेदवारांना मी शुभेच्छा दिल्या, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, खेळीमेळी झालं पाहिजे.
तेव्हाचे bala nandgaonkar आणि आत्ताच्या बाळा नांदगावकरांनी महाराष्ट्रातलं काय बदलतं पॉलिटिक्स बघितलं जे त्यांना खूप लागते?
अरे बाप नाही, आता मी बदलतं पॉलिटिक्स ते एवढं काही काय बोलत नाही. आता ना क्वालिटी मला दिसत नाही, क्वांटिटी मला दिसते.
बिलकुल.
ज्या लायब्ररीमध्ये आम्ही 10-10, 12-12, 14-14, 18-18 तास अभ्यास करायचो, त्यात RR Patil असायचे, मी असायचो, तुमचे दिलीप वळसे पाटील असायचे, सुधीर मुनगंटीवार, आम्ही काही लोक होती.
काय गिरीश बापट माझे आज नाही. तर आम्ही लोक 12 12 14 16 18 तास वाचन करायचो. आजही मी त्या लायब्ररीत जातो, त्या ग्रंथालयाच्या प्रमुखांना विचारते, सांगते की आता मी आमदार नाही तरी जातो, कारण त्या ठिकाणी एकाहून एक जॉईंट येऊन गेलेले आहेत. आत्ताही केलेली भाषणं ती त्यापूर्वी केलेली भाषणं आता लागू पडतात. अशा लोकांची प्रोसिडिंग आहे तिथे, ती वाचायला मिळते, अभ्यास करायला मिळतं, आपल्या ज्ञानात भर पडते. मला ती दिसत नाही. ज्यावेळेला मी जातो कधी त्याला आमदार मला दिसत नाही, त्याचे PAP आलेले असतात, काही येतात आमदार, नाही असं नाही, ते दिसत नाही. आणि मग हे बदलतं राजकारण. विधानसभेमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण दिवस बसावं लागतं, 6 महिने वर्षभर अभ्यास करावा लागतं, कोण काय बोलतोय, कसं बोलतोय, अमुक तमुक. कारण त्या ठिकाणी अध्यक्ष एकटे नसतात, सहकारी असतात, एकाहून एक भारी. समोर सगळे IAS ऑफिसरची लॉबी बसलेली आहे, ते अदृश्य असते, वरती पब्लिक बसलेली असते, मीडिया असते, आणि या सगळ्यासमोर तुम्ही ज्यावेळेला बोलता त्याला ते ऑब्झर्व करतात.
आम्ही मीडियावाले पण असतो.
आणि एकदा तुम्ही तिथे जर कंट्रोल मिळवलात ना तर तुमचा पुढचा प्रवास सुखकर होतो.
बिलकुल. आणि त्याच्यासाठी अभ्यासाची गरज आहे आणि त्याची तुम्हाला खंत वाटते.
त्यासाठी गरज असते. वाटतात आहे ते, माझा स्वभाव थोडा स्पष्ट बोलणार आहे म्हणून मी आहे ते बोललो तुम्हाला.
नाही नाही, बिलकुल. एक शेवटचा प्रश्न विचारते, MNS ला अजून मजबूत करण्यासाठी किंवा परत ती ग्लोरी वापस आणण्यासाठी काय मेहनत करावी लागणार आहे?
मेहनत आहे, आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी, मी सुद्धा महाराष्ट्र सैनिक आहे, आम्ही झाडून आपापल्या मतदारसंघामध्ये प्रचंड मेहनत केली पाहिजे. माझ्या कार्यकर्त्यांना मी सांगतो, जो तुम्हाला वेळ मिळेल ना तो मला क्वालिटीचा वेळ द्या. तुम्ही तुमची नोकरी सोडून रोजीरोटी बंद करू नका देऊ. एक तास दिला तो एक तास मला पक्का क्वालिटीचा द्या. आम्ही नेते मंडळींनी महाराष्ट्रासाठी क्वालिटीचा वेळ दिला पाहिजे, तर हा पक्ष फोपावेल. एकटे राजसाहेब साहेब कुठे फिरू शकतात, अमित ठाकरे कुठे फिरू शकतात, वहिनी कुठे फिरू शकतात? आपली पण जबाबदारी आहे. आपल्याला संधी दिली तर त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात असतं. म्हणून मी बोललो इम्पॉसिबल काहीच नाही. लोक देतात तुम्हाला संधी, तुम्ही लोकांपर्यंत जा, लोकांना काय हवंय नाही ते बघा. त्यांच्या अडीअडचणीच्या काळात त्यांच्या मदतीला धावून जर गेला तर लोक विसरत नाहीत, ते बरोबर लक्षात ठेवतात. लोकांना सगळं दिसत असतं, ऐकत असतात, फक्त बोलत नाही. ते इलेक्शनच्या वेळेलाच बटन दाबून आपली भूमिका मांडत असतात आणि ती भूमिका यावेळेला निश्चितपणे लोक मांडतील आणि राज ठाकरेला यावेळेला स्टार करतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
बटन दाबतात.
माझी रेल्वे इंजिन निशाणी यावेळेला इतरांना आमच्या मागच्या डब्यात घेऊन सुसाट निघेल याची मला खात्री
महाराष्ट्रामध्ये ह्यावेळेस जेवढेही कॅन्डिडेट नवीन उभे आहेत ते सगळे कोणाचे कोणाचे तरी नातेवाईक आहेत. तर काय आपल्या महाराष्ट्रामधले हे घराणेशाही पॉलिटिक्स कधी खतम होईल का?
आहे. ते आहेच, आता त्याला काय करणार तुम्ही?
मी आलो तर मला वाटतं माझा मुलगा आला पाहिजे, माझी मुलगी आली पाहिजे, पण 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 लोकांनी ठरवायला पाहिजे.
पण नवीन चेहरे कसे आणणार?
Bala Nandgaonkarची समजा मुलगी जर राजकारणात आली तर कपॅबल आहे का, करू शकते का? माझं काम आहे माझ्या मुलांना आणायचं, लोकांना निवडायचं की हे योग्य आहेत की अयोग्य आहे तो त्यांचा विषय आहे ना.
बिलकुल बिलकुल.
आणि ते जर त्यांनी ठरवलं तर मग घराणेशाहीचा विषयच येत नाही. तो चांगला काम करणार असेल तर लोक घेऊन जातील, चांगला काम करणार असेल तर नाही देणार. लोकांचा विषय आहे.
तुमच्या मतदारसंघासाठी काय निरोप आहे?
नाही, माझी विनंती एवढीच आहे, bala nandgaonkar तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा सहकारी, तुमचा मित्र उभा आहे याला निवडणुकीला, आणि मी निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात खेळण्याचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी यावेळेला विचार करा आणि मला संधी जर दिली तर निश्चितपणे त्या संधीचं मी सोनं करून देईन. माझ्या ब्लूप्रिंटवरती मी प्रचंड मेहनत करेन, जेणेकरून maharashtra navnirman sena, नवनिर्माण हा जो शब्द आहे ना तो यशस्वी आणि सक्सेस करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
नवनिर्माण करणं.
थोडा थोडा विश्वास ठेवा, जास्त नका ठेवू. एवढे वर्ष इतरांना पाहिलं, एकदा Raj Thackeray ला आणि त्याचे सहकारी, त्यांचे महाराष्ट्र सैनिक Bala Nandgaonkarला पण पहा, नक्की तुम्हाला वेगळं काहीतरी बसायला मिळेल, बघायला मिळेल. आणि म्हणून चला तर निघूया आणि नवीन नवनिर्माणाचा इतिहास रचूया. तुमच्या सहकार्याची मला आवश्यकता आहे, मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
मनापासून बोललेत आणि खूप स्पष्ट बोललेत आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की bala nandgaonkar हे एक स्पष्ट वक्ते आहेत आणि खूप तळमळीने त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्राला एक नवीन चेहरा जर द्यायचा असेल आणि नवनिर्माण करायचं असेल तर ह्यांच्यावर थोडासा विश्वास आपल्याला करावा लागणार आहे. असो, तरी पण त्यांनी जे बोलले तेच मी परत बोलते की ह्यावेळेस इलेक्शनमध्ये बरेच घराणेशाहीतले लोक आलेले आहेत, बरेच लोकांची मुलं आलेली आहेत. तर तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला मतदान कोणाला करायचं आहे आणि ही प्रथा कशी बदलायची आहे. परत भेटूया दुसऱ्या एपिसोडमध्ये दुसऱ्या नेत्यांबरोबर. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार ताई.